Okay, good morning all. सगळ्यांना नमस्कार. आज आपण आपलं अ, परत एकदा सॉरी, आज आपण आपलं ऑफलाईन शूट करतो आहे आणि अपलोड करणार रेकॉर्डेड व्हर्जन, because थोडंसं आणखी एक इश्यूमुळे आपण सेट केलं होतं आपलं online live session, but it couldn't happen, so I am truly sorry for that. So आज तर आपलं अं, आपण सेशन रेकॉर्डेड करूया, but consistency will be there. So चला तर आपलं सेशन आपण स्टार्ट करूया आणि आपला फिफ्थ जानेवारीचा आपण घेतो आहे Editorial सेशन. अँड इथे आपण सॅटर्डेचे दोन ॲबस्ट्रॅक्ट रेफर केलेले आहे Editorial पेजमधले the Indian एक्सप्रेसचे सॅटर्डेचे third of Jan two thousand twenty five twenty six. So थोडं लवकर घेऊया आणि let start. So inspired by the जो ओरिजिनल आर्टिकल होता Indore points to road in urban governance, जो थर्ड जॅनला आलेला आहे या इयरचं. So start reading. A major public health crisis in Indore has once again exposed weakness in urban governance. जे पब्लिक जे मेजर मोठी आता जी पब्लिक हेल्थ क्रायसिस झालेली आहे त्यांनी इंदोर जे इंदोरमध्ये झाली होती रिसेंटली एम पीमध्ये, वन्स अगेन हॅज एक्सपोज म्हणजे तिने दाखवली आहे वीकनेस इन अर्बन गव्हर्नन्स. जे आपल्या अर्बन गव्हर्नन्समध्ये वीकनेसेस आहेत, जे नागरी गव्हर्नन्स असतं त्याच्यामध्ये वीकनेसेस काय तिने दाखवलं. सेव्हरल पीपल have died, काही लोक मृत्यू पावले, and many others have hospitalize, आणि काही लोकांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, भरती करावं लागलं. आफ्टर कन्झ्युमिंग, कन्झ्युमिंग म्हणजे ग्रहण करणे, म्हणजे आत तोंडाद्वारे आपण काही खातो किंवा पितो त्याला ग्रह ग्रहण करणे म्हणतात ते कन्झ्युमिंग. कंटामिनेटेड, कंटामिनेटेड म्हणजे प्रदूषित किंवा जे त्याच्यामध्ये भेसळ झालेली आहे कसल्या प्रकारची, जे आपल्यासाठी हेल्दी नाही आहे अशा पदार्थांची, आणि म्हणजे ते एकंदरीत ते खराब झालेलं आहे, प्रदूषित झालेलं आहे. ड्रिंकिंग वॉटर म्हणजे पिण्याचं जे पाणी आहे ते ड्रिंकिंगसाठी आपण एक आणखी एक वर्ड यूज करत असतो, पोटॅबल वॉटर, हा सिनॉनिम्स आहे ड्रिंकिंग वॉटरचा. Okay, action against officials began only after the situation worsen. Action म्हणजे जे ऑफिशियल्स अधिकारी आहे, जे याच्यामध्ये जबाबदार असतील, ज्यांना मानलं गेलं, त्यांच्या अगेन्स्ट ॲक्शन कारवाई तेव्हाच सुरू झाली जेव्हा सिच्युएशन आणखी खराब झाली, वर्सन. ठीक आहे.
खराब झाली. Even though earlier warnings were available, जेव्हा की आधीच काही पूर्वसूचना म्हणजे धोक्या संभाव्य धोक्याचे तुम्हाला साईन्स अवेलेबल होते. The incident highlights how essential services, हा जो घटनाक्रम झालेला आहे हा हायलाईट करतो की कसं जे महत्त्वाच्या सर्व्हिसेस आहेत, से सेवा आहेत, सच ॲज जसं की वॉटर सप्लाय, पाणी पुरवठा, continue to suffer due to negligence, जे दुर्लक्ष आणि पुअर मॉनिटरिंग. मॉनिटरिंग म्हणजे कोणत्याही गोष्टीवर एक लक्ष ठेवणे किंवा त्याला नियमित चेक करत राहणे, रेग्युलर त्याला त्याच्या आपण वॉच ठेवतो त्यावर किंवा त्याचं जे फंक्शन आहे ते प्रॉपरली सुरू आहे की नाही आहे, जे आपण ठरवले त्यानुसार होत आहे की नाही. ओके. अर्बन वॉटर पाईपलाईन्स, नागरी जे वॉटर पाईपलाईन्स आहेत, रिक्वायर, जे आपल्याला पाणी सप्लाय होतं ज्यांच्या through, require strict separation of drinking water and sewage line. जे वॉटर पाईपलाईन्स आहेत त्यांचं जे ड्रिंकिंग वॉटरची पाईपलाईन डेफिनेटली क्लिअर आहे, वेगळं असलं पाहिजे आणि जे सिवेज लाईन आहे ज्याच्यामधनं जे पण मलमूत्र वगैरे जे दूषित जे यूज वॉटर आहे, जे आता आपण कन्झ्युम नाही करू शकत, असं वॉटरची लाईन पाईपलाईन वेगळी असली पाहिजे, along with regular quality checks. आणि यांचे क्वालिटी चेक झाले पाहिजे की जे ड्रिंकिंग वॉटर आहे ते क्वालिटी त्याची क्वालिटी रेग्युलर कशी आहे, जे आपण टी डी एस वगैरे म्हणतो ते कसं आहे. Okay. Despite Indore being repeatedly ranked among India's cleanest cities, the incident shows that cleanliness ranking do not automatically guarantee safe water management. हे असं असं डिस्पाईट म्हणजे असं असूनही इंदोर बीइंग इंदोरला रिपीटेडली इंडियाज म्हणजे भारताचं सर्वात स्वच्छ शहर अशा <clears throat> पैकी आपण त्याला दरवर्षी मान्यता मिळत असते किंवा त्याला त्याचं त्या त्याचं स्थान मिळतो त्याला, तरी पण हा इन्सिडेंट दाखवतो की cleanly cleanliness ranking do not automatically guarantee after safe safe water management. म्हणजे नुसतं स्वच्छता असून पण तुमच्याकडे एक म्हणजे आपण जे सहज विचार करू शकतो की आता पाणी पुरवठा तर मग स्वच्छ असेलच, पण हे पण गॅरंटी नाही की तुम्हाला स्वच्छ सुरक्षित वॉटर मॅनेजमेंट होत असेल आणि तुम्हाला वॉटर फॅसिलिटीज मिळेल. Initial investigation suggest that investigations suggest that polluted water entered the main uh, supply pipeline through a breach. जे सुरुवाती जे याच्यामध्ये जाच झालेली आहे ते सजेस्ट करतं की पॉल्युटेड वॉटर म्हणजे जे दूषित पाणी होतं ते एंटर झालं मेन सप्लाय म्हणजे पाईपलाईन जी सप्लाय पाईपलाईनची जे सप्लायची जे पाईपलाईन होती त्याच्यामध्ये थ्रू अ ब्रीच. ब्रीच म्हणजे अतिक्रमण किंवा एक प्रकारचं काहीतरी तिथे गॅप पडली, होल पडली किंवा ते एका प्रकारे अनधिकृतरित्या त्याच्यामध्ये गेलं. आणि रेसिडेंट्स हॅड, नागरिक, had earlier complained about foul smelling water. आणि जे नागरिक होते, फाऊल म्हणजे खराब, दूषित, जे एका प्रकारे चांगलं वास नाही आहे समजू येतो, तर नागरिकांनी पाण्यामधनं असा दुर्गंध येतोय, अशा प्रकारचं पाणी आम्हाला मिळत आहे, त्याच्या ऑलरेडी त्याच्याबद्दल कंप्लेंट केली होती. Similar outbreak have occurred in the Indian cities. अशाच प्रकारचे आउटब्रेक, आउटब्रेक म्हणजे एका प्रकारचे बिमारीचे किंवा काही इन्सिडेंट जे आहे ना, आउटब्रेक म्हणजे उद्रेक, उद्रेक म्हणू शकतो किंवा एकाएक कोणती गोष्ट घटना घडणे, have occurred in other Indian cities, काही भारताच्या सिटीजमध्ये झालेले आहे. इंडिकेटिंग अ नॅशनल प्रॉब्लेम, जे एक नॅशनल प्रॉब्लेम दाखवतं, rather than an isolated event. Isolated म्हणजे एकमात्र वेगळा किंवा हाच एक झालेला आहे आणि हा वेगळा आतापर्यंतचा वेगळा असं नाही. याच्या आधी पण असे काही उद्रेक किंवा असे काही इन्सिडेंट्स जे घडलेले आहेत ते अदर इंडियन सिटीजमध्ये पण झालेले आहेत. In the past few years, मागील काही वर्षामध्ये, सेव्हरल सिटीज, काही जे सिटीज आहेत, have reported disease like linked to contaminated pipe water. मागच्या काही वर्षांमध्ये जे इतर काही शहर आहेत त्यांनी रिपोर्ट केलं आहे की जे आजार आहे जे खराब पाण्याशी म्हणजे प्रदूषित पाण्याशी निगडीत आहेत त्यांच्याविषयी रिपोर्ट केलेला आहे. Although schemes like the Jal Jeevan Missions aim to expand water connection, तथापि, यद्यपि, तथापि याचा मिनिंग होतो ऑल्दोचं. स्कीम्स योजना जी अशा की आहे, जलजीवन मिशन, जलजीवन मिशन आहे ते एम करतं, त्याचा उद्देश काय आहे की वॉटर कनेक्शन्स, वॉटर कनेक्शन याचा उद्देश आहे की प्रत्येक गावामध्ये वॉटर कनेक्शन असलं पाहिजे. तशाच प्रकारे ना नागरी भागामध्ये, शहरी भागामध्ये पण. Aging pipelines and weak local administration continue to pose serious risk. म्हणजे एकाकडे आपण वॉटर कनेक्शन वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण जे एजिंग म्हणजे जुनाट होत चाललेले आहे किंवा त्यांचं एजिंग म्हणजे डेफिनेटली ते जुनं होत चाललेलं आहे किंवा जुनाट झालेलं आहे, अशा पाईपलाईन आणि वीक कमजोर कमकुवत लोकल म्हणजे स्थानीय जे आपलं प्रशासन आहे ते म्हणजे कम कमकुवत प्रशासन जे लोकल लेवलवर असतं ते एक सिरियस रिस्क आपल्याला पोज करतं, म्हणजे ते येऊन ठेपतं. The constitutions assigns municipalities major responsibilities such as, जे संविधान आहे भारताचं ते म्युन्सिपालिटीजवर महत्त्वाच्या रिस्पॉन्सिबिलिटीज त्यांना असाइन करतं, त्यांना देतं की जशा की वॉटर सप्लाय, सॅनिटेशन, स्वच्छता, अर्बन प्लॅनिंग, शहरी योजना, नियोजन ते. हावेवर, जेव्हा की many local bodies struggle with limited capacity, जेव्हा की जे बऱ्याचशा जे लोकल स्थानीय जे स्थानिक संस्था असतात ते स्ट्रगल करतात, त्यांच्याकडे लिमिटेड कॅपॅसिटी असते, फायनान्शियल दबाव असतो, स्ट्रेस असतो, पुअर अकाउंटेबिलिटी म्हणजे कोणाला पण आपण अकाउंटेबिलिटी म्हणजे उत्तरदायित्व नसते, कमजोर म्हणजे खराब उत्तरदायित्व, त्यांना कोणी विचारणारं नाही. ठीक आहे. रॅपिड अर्बनायझेशन हॅज इन्क्रीज, आणि जे जोरात जे अर्बनायझेशन होत आहे, नागरीकरण होत आहे, ते त्यांनी प्रेशर इन्क्रीज केलं आहे जे शहरांवर, शहरी इन्फ्रास्ट्रक्चरवर. ठीक आहे. But governance system have not take kept pace, म्हणजे गव्हर्नन्सचं सिस्टम आहे, प्रशासनाचं सिस्टम ज्या गतीने अर्बन रॅपिड अर्बनायझेशन होत आहे त्या गतीने प्रशासन सुधारणे झालं आहे किंवा त्यांनी त्या गतीने काम करणं, स्वतःला अपडेट करणं सुरू नाही केलं आहे. ओके. तर इंदोर ट्रॅजेडी, ट्रॅजेडी म्हणजे खूप भयावह, दुखावह, म्हणजे दुःखही म्हणजे दुःखाने भरलेली अशी घटना आहे. अंडरलाईन्स म्हणजे महत्त्वावर, त्याच्या महत्त्वावर आपलं लक्ष केंद्रित करतं. The urgent need for modernize water system, म्हणजे एक ताबडतोब एक गरज आहे आपल्याला कशा कशाची, नाविन्य म्हणजे एक नवीन मॉडर्नाइज आधुनिक वॉटर सिस्टमची, पाणी सिस्टम म्हणजे त्याच्यामध्ये पाईपलाईन आलं, वॉटर मॅनेजमेंट, सीवेज वगैरे. ओके. स्ट्रॉंगर ओव्हरसाईट म्हणजे मजबूत ओव्हरसाईट, त्याची मॉनिटरिंग झालं, त्याच्यावर नजर, देखरेख, त्याचं असेसमेंट होणार. रिस्पॉन्सिबल जबाबदार सिविक ॲडमिनिस्ट्रेशन, नगरपंचायत, ग्रामपंचायत, म्युन्सिपॅलिटीज झाल्या in rapidly growing Indian cities. Okay. आता याच्यावर क्वेश्चन बघूया. पहिलं वोकॅबुलरी. ओके, कंटामिनेटेड, जसं जसं मी तुम्हाला सांगेल, कंटामिनेटेड म्हणजे दूषित झालं आहे, प्रदूषित, पिण्यास अयोग्य झालेलं किंवा खाण्यास पण त्याचं जिथे जिथे गरज असली त्या कंटेक्च्युअली वापरतात. त्याचे सिनॉनिम्स आहे polluted, tainted, impure, adulterated, infected. Worsen म्हणजे अधिक बिघडलेले. सिनॉनिम्स जे एक्झाममध्ये वारंवार येतात, aggravated, deteriorated, sorry, intensified, escalated, declined. Negligence म्हणजे निष्काळजीपणा, दुर्लक्ष, कर्तव्य चुकी, केअरलेसनेस असणे, डिसरिगार्ड लक्ष नाही देणे, ओमिशन काढून फेकणे एका प्रकारे त्याला त्याला महत्त्व न देणे, त्याला बाहेर वेगळं करणे, इनअटेन्शन, डेरिलेक्शन म्हणजे एखाद्या त्याच्या प्रॉपर डायरेक्शनमध्ये न जाता डायरेक्शनच्या विपरीत चाललेलं आहे. आउटब्रेक रोगांचा प्रादुर्भाव होणे, अचानक उद्रेक होणे, ठीक आहे. इरप्शन म्हणजे वॉल्कॅनिक इरप्शन आपण ऐकतो, स्प्रेड होणे, वाढणे, surge, epidemic, flare up. Okay. Sanitation स्वच्छता व्यवस्था, आरोग्यविषयक स्वच्छता उपाय, hygiene, cleanliness, waste management, public health measures. Okay. Oversight म्हणजे नियंत्रण, देखरेख, पर्यवेक्षण, सुपरविजन, मॉनिटरिंग, सर्व्हिलन्स. सर्व्हिलन्स हा जनरली एक्झाममध्ये येणारा वर्ड आहे आणि हा खूप इम्पॅक्टफुल वर्ड असतो सर्व्हिलन्स. याच्यामध्ये मॉनिटरिंग आलं, त्याचं इव्हॉल्युशन आलं आणि बेसिकली पॉईंट टू पॉईंट लक्ष देणे कोणत्या गोष्टीवर, जे प्रॉपरली फंक्शन करत आहे का आणि जे त्याच्यामध्ये आपण असाइन केले गेलेल्या ॲक्टिव्हिटीज ते कशा तऱ्हेने होत आहे, हा येतो ओव्हरऑल सर्व्हिलन्स वर्डमध्ये. हा खूप यूज होतो इन प्रोफेशनल लाईफ आणि डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये. ओके, त्यानंतर क्वेश्चन घेऊया. What is the central theme of the passage? म्हणजे या पॅसेजची सेंट्रल थीम काय आहे? तर पहिला आहे अर्बन मायग्रेशन ट्रेंड, म्हणजे मायग्रेशनबद्दल बोललं गेलं आहे का? तर डेफिनेटली इथे तरी नाही बोललं गेलं आहे. Failure in urban water governance, कुठे ना कुठे हा विषय आलेला आहे, याला बघूया. Advantage of cleanliness ranking, cleanliness रँकिंगबद्दल बोलले गेलं आहे, पण हा सेंट्रल थीम नव्हती. मग expansion of rural water supply हे जलजीवन मिशनचं एक पार्ट असू शकतो, पण ते पण इथे नाही सांगितलं गेलं आहे. सो हे हे ऑप्शन बनतो B. Okay, according to the passage why did crisis worsen? म्हणजे पॅस ज्या उतारानुसार हा क्रायसिस आहे हा खराब का आणखी का बरं बिघडला? सो पहिला आहे लॅक ऑफ फंड, हे म्हणजे केवळ पैशाची कमी होती का? नाही. डिले इन स्टेट इलेक्शन, इलेक्शनबद्दल नाही बोललं गेलं आहे. Action was taken only after the situation escalated. हां, सिच्युएशन खराब झाली तेव्हा ॲक्शन घेतलं गेलं, हा एक पॉईंट इथे म्हणलं गेलं आहे. आणि ॲब्सेन्स ऑफ टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजीबद्दल नाही म्हटलं आहे, बट मॉडर्नायझेशन म्हटलं आहे, बट तो सोल पॉईंट नव्हता. So option C. मग what does the passage imply about cleanliness ranking? जो इंदोरच्या जे आपण इथं इंदोरबद्दलच बोलतोय आपण, क्लिनलीनेस रँकिंगबद्दल पॅसेजमध्ये काय म्हटलं गेलं आहे की दे इन्शुअर, म्हणजे दे म्हणजे तिथलं local administration ensure safe drinking water असं आहे का? नाही. The they automatically resolve governance problem, बिलकुल नाही. त्यांनी इथेच सांगितलं की सिच्युएशन आणखी खराब झाली तेव्हा त्यांनी इथे गव्हर्न जे लोकल बॉडीज आहे किंवा ॲडमिनिस्ट्रेशनने लक्ष दिलं. They do not reflect the full cap quality of civic ser civic services, म्हणजे जे क्लिननेस रँकिंग आहे ते हंड्रेड पर्सेंट शुअरिटी नाही दाखवत की फुल शुअरिटी नाही दाखवत की याच्यामुळे सिव्हिल सर्व्हिसेसची क्वालिटी ठीक होईल असं म्हटलं गेलं आहे. म्हणजे तुम्हाला गॅरंटी नाही की तुम्हाला प्युअर ड्रिंकिंग वॉटर मिळणारच. They are not required any more, म्हणजे हे क्लिनिनेस रँकिंग गरजेचे नाही आहे का असं म्हटलं आहे? हे तर डेफिनेटली नाही म्हटलं आहे, एक्स्ट्रीम झालं आहे. सो इथे हे हे नक्की म्हटलं आहे की हे सगळं काही नाही दाखवत क्लिनिनेस रँकिंग, म्हणजे इथे पण गॅरंटी नाही की तुम्हाला पोटेबल ड्रिंकिंग वॉटर मिळणारच. ठीक आहे. Which government government body is primarily responsible for water supply? कोणती गव्हर्नमेंट बॉडी प्रायमरीली रिस्पॉन्सिबल आहे वॉटर सप्लायसाठी? तर इथे पार्लमेंट नाही, स्टेट पोलीस डेफिनेटली not, panchayat आणि म्युन्सिपॅलिटीज. तर इथे लोकल ॲडमिनिस्ट्रेशनबद्दल बोललं गेलं आहे, दोन्ही लोकल आहेत, पण इंदोरला सिटी वारंवार इथे वापरले गेलं आहे. सो अशा वेळी आपण म्युन्सिपॅलिटीजला आन्सर घेऊया, तो ऑप्शन बी राहणार. Okay, then fifth question, which of the following is not mentioned as a problem? म्हणजे इथे प्रॉब्लेम काय मेन्शन म्हणून, म्हणजे नाही म्हणून मेन्शन केलं गेलं आहे, म्हणजे प्रॉब्लेम सांगितलं आहे पण हे कोणती प्रॉब्लेम नाही आहे. Old pipelines, ageing ageing use केले गेलं आहे, तो हा आहे. लॅक ऑफ मॉनिटरिंग हे पण आहे. ओव्हर स्टाफ म्युन्सिपॅलिटीज, ओव्हर स्टाफ्ड आहे का की गरजेपेक्षा जास्त तिथे कर्मचारी आहे? डेफिनेटली not, हे तर नाही म्हटलं. आणि कंटॅमिनेशन रिस्क आहेच, म्हणजे रिस्क पोज केली गेली आपण असं वर्ड ऐकलेलं आहे, सो ऑप्शन सी असतो. मग choose the worst sorry choose the word closest in the meaning to negligence, म्हणजे निग्लिजन्सच्या सिनोनिम्स काय, जवळचा शब्द काय आहे. सो पहिला आहे अटेन अटेन्शन नाही, निग्लिजन्स म्हणजे दुर्लक्ष तर आणि अटेन्शन म्हणजे लक्ष देणे, आणि आपल्याला सिनोनिम्स घ्यायचं आहे. केअरलेसनेस काळजी, निष्काळजीपणा हा राहू शकते. डिसिप्लिन नाही, असिस्टन्स मदत हे पण नाही, तर ऑप्शन इथे बी आहे. Choose the word opposite in meaning to rapid. जो रॅपिड वर्डचा अपोजिट अपोजिट वर्ड आहे त्याला आपल्याला बघायचं आहे. रॅपिड म्हणजे तेज गतीने, म्हणजे जोरात होणे, तीव्र गतीने, ठीक आहे, फास्ट. सो ग्रॅज्युअल होत आहे, म्हणजे हळूहळू होत आहे याचा अर्थ तो ग्रॅज्युअल म्हणजे हळूहळू, एकानंतर एक. इन्स्टंट म्हणजे ताबडतोब, सडन म्हणजे अचानक, आणि स्विफ्टमध्ये पण जोरात. तर ग्रॅज्युअल म्हणजे हळूहळू होत आहे, हा अपोजिट होणार. हे सगळे सिनोनिम्स आहेत. मग रिअरेंज करायचं आहे आपल्याला, तर बघूया. Several cities have reported health issues due to polluted water. काही शहरांनी रिपोर्ट केला आहे हेल्थ इश्यूज जे कंटॅमिनेटेड वॉटरमुळे, प्रदूषित वॉटरमुळे. The problem is not limited to single cities single cities.
Okay, the problem is not limited to a single city. He problem आता कोणती प्रॉब्लेम पॉल्युटेड वॉटरची राहू शकतात, हे नक्की हा फर्स्ट तर नाही आहे. मग water contamination incidents are becoming frequent, तर जे प्रॉब्लेम आहे हे वॉटर कंटॅमिनेशनबद्दल बोलली गेली. ओके, दिस शो काय शो करतं, तर हा पण फर्स्ट नाही आहे. इतकं नक्की झालं की दोन फर्स्ट नाही आहे. तर पहिलं माझ्या मते मग आपण इथे सी घेणार, कारण की ते आपल्याला प्रॉब्लेम सांगितली गेलेली आहे. मग दुसरं, ही प्रॉब्लेम सेव्हरल सिटीजमध्ये आली असेल तर हा दुसरा. आणि मग this show a wider wider crisis in urban management. तर अर्बन मॅनेजमेंटमध्ये हे शो करत आहे की प्रॉब्लेम येत आहे, तर हे अर्बन मॅनेजमेंटला हा क्वाल कुठे ना कुठे हा इंडिकेट करतो की सिटीबद्दल बोललं गेलं आहे तेव्हाच अर्बन मॅनेजमेंट आलं आहे. सो इथे हा थर्ड येणार बी आणि फोर्थ डी. सो ठीक आहे, हा ऑर्डर झाला आहे आपला C A B D. Okay, and then identify the error. आपल्याला एरर शोधायचा आहे. तर the incident highlight, the incident हा सिंगल इथे बोललं गेलं, सिंग्युलर आहे हा, आणि हायलाईटला एस पाहिजे, दिसता क्षणीच हा समजत आहे. The failure of local governance in managing essential services, हा सिम्पल होता ॲक्च्युली. सो इथे आपण बीलाच घेऊ. आणि टेन्थ आहे आपला replace the underline part. Urban bodies has, bodies has, ठीक आहे, नाही ठीक नाही आहे, अर्बन बॉडीज हा प्लुरल झाला आहे वर्ब, ठीक आहे, सॉरी नाऊन, आणि हॅज तर प्लु सिंगल सिंग्युलरसाठी यूज होतो. सो हा इथेच दिसताक्षणीच वाटत आहे की नाही असला पाहिजे, ठीक आहे. तर याच्यापैकी या तीनपैकी असू शकतो कोणी ना कोणी. नो तर नाही आहे, इम्प्रूव्हमेंट गरजेचं आहे. To provided has to fail to provided safe drinking water. आता इथे टू प्लस प्रोव्हाइडेड आलेलं आहे, ओके, हे महत्त्वाचं आहे. To provide sorry to provide safe drinking water. So इथे येणार plural main verb, so have failed. Okay, so आज इथे आपण हे आन्सर आहे आपले. सो इथेच थांबूया. Thanks for joining. आणि आज थोडी आपल्याला प्रॉब्लेम झाली, आपण ऑनलाईन नाही घेऊ शकलो आहे काही रिझनमुळे, बट होपफुली आपण लवकरच घेऊया, उद्यापासून तरी नक्की ट्राय करूया. Thanks for watching, keep learning with us आणि कन्सिस्टंट राहा. तुमचं प्रेझन्स खरंच महत्त्वाचं आहे आणि रेग्युलर राहा, प्रॅक्टिस करा आणि ॲटलिस्ट डेली हे करा. जर तुम्हाला न्यूजपेपर नाही मिळाला तर आपलं सेशन आज तुम्ही डेली जॉईन करा आणि याला रिवाईज करा. आज थोडं मी अपलोड करणार, बट लवकरच आपण रेग्युलर घेऊया. So thank you, take care आणि all the best. Okay, bye.